अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघात 83% मतदान तर अर्जुनवाडात 81% मतदान. 280 शिरोळ विधानसभा मतदारसंघातील अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघातील गावनिहाय एकूण झालेले मतदान पुढीलप्रमाणे: चिंचवाड 2807, 83%, अर्जुनवाड 4021, 81.52%, घालवाड 2567, 81.80%, कुटवाड 1583, 81.59%, कनवाड 2213, 85%, हसूर 1830, 86% असे एकूण या मतदारसंघात 18,091 मतं असून 15,021 इतकं मतदान झालं आहे. दरम्यान दिवसभर मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी होती. अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघात 81 वर्षावरील मतदारांना जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र देण्यात आलं. मतदान शांततेत पार पडलं असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि 103 वर्षाच्या मतदाराने मतदानाचा हक्क बजावला. ज्ञानदेव भाऊ मगदुम यांना जिल्हा अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीचे सन्मानपत्र देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.